बिलकुल घाबरायचं नाही पैशाला.
हा.
काल गोरगरिबांना पैसे वाटले, नरसिंहरावला दिले, देवेगौडा आलते त्यांना दिले, लालू प्रसाद यादव आलते त्यांना बी दिले.
हा. हा.
तीन तीन खोके देऊन टाकले. पैशाला घाबरायचं नाही.
हा.
फक्त तुम्ही आता सही करा आणि पायाची अंगठी द्या, नाहीतर मी डायरेक्ट डबल केस करणार, पुन्हा सोडणार नाही.
हा.
शेठजी, सही करा आणि पायाची अंगठी द्या. तारीख चाळीसच आहे ना आज?
हा.
तारीख चाळीस, महिना पन्नास, साल पंच्याहत्तर.
हा.
नियम सगळे बदलल्यात. आरोपीला मोकळ, जामीनदाराला फाशी, साक्षीदार अटक आहेत. हा, फक्त सही करा आणि पायाची अंगठी द्या, नाहीतर केस डबल करणार मी डायरेक्ट नावी बोलून शनी. बर, सही करा आणि अंगठी देऊन टाका.
लग्नाचं काय तुम्हाला?
चाळीस आ- आ- लग्न हाय, पोरगी आपल्याकडे बघितली आहे.
आहे ना?
कवळे दीडशे वर्षाची. काल डांबराचा कलर देऊन ठेवला या.
हा.
हा, कलर गेला की पोरगी परत करायची. नऊ वर्ष झालं पहिली मध्ये. गुरुजी नापास, पोरगी पास, गुरुजी नापास, पोरगी पास होते.
हा.
मुंबईला पोरगी आहे कामाला आगरीमध्ये.
हा.
हा, आणि कवळे दीडशे वर्षाची.
हा.
आता यायला झाली या इकडे.
यायला झाले का?
इकडे यायला लागली हो.
हा.
इकडे यायला. फक्त सही करा ना, अंगठा देऊन टाका. चाळीस तारखेला तुम्ही मला आतमध्ये भेटायचं.
हा.
हा, बिलकुल घाबरायचं नाही आणि पिऊन थांबायचं, यायचं मोकळं यायचं नाही.
हा.
पेनारला फ्री आढळून न पेनारला अटक आहे आता.
हा.
शासनचे नियम बदलले, प्रत्येकाने पिऊन हिंडायचं. पेनारला फ्री ऑर्डर, न पेनारला अटक.
हा.
म्हणून आता सही करून पायाची अंगठी द्या. केस मिटली. चाळीस तारखेला आतमध्ये भेटायला सांगा त्यांना.
नाही तर केस वाढवता येईल.
हा, ते ना प्रकरणाची केस म्हणतो मी.
हा.
ती केस गव्हर्नमेंट खात्याकडे असते, मी सरकारी आहे. त्यांच्यात आमच्यात शंभर मिलीचा फरक आहे आता. बिलकुल राहिलेलं नाही पाहिल्यासारखं आता. केस मिटली आता, बिलकुल घाबरू नका.
हा.
हा, चाळीस तारखेला भेटा आतमध्ये तुम्ही, घाबरू नका. जाऊ दे, किरकोळ केस आहे.